मित्रांनो, पीक विम्यासंबंधित माहिती घेत असताना आपण वारंवार जसजशी आपल्याकडे अपडेट येत असते त्याप्रमाणे आपण पीक विम्यासंदर्भात महत्त्वाचे अपडेट घेत असतो. त्यात मित्रांनो, काल परवा आपण फळपीक विम्यासंबंधी सुद्धा माहिती घेतली होती. त्यात आपल्याकडे आज बरेच जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे जे पीक विम्याची रक्कम आहे ती खात्यात जमा झाल्याची अपडेट आलेली आहे. तर मित्रांनो, बऱ्याच जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे स्टेटस हे चेंज झालेले आहेत. बऱ्याच जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर जी रक्कम आहे ती सुद्धा वितरित झालेली आहे. तर मित्रांनो, आपण आज दोन चार जिल्ह्याविषयी एक महत्त्वाची अपडेट सांगणार आहोत, ज्या अंतर्गत जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर रक्कम वितरित झाली आहे. बऱ्याच शेतकऱ्यांचे स्टेटसमध्ये रक्कम दाखवली गेलेली आहे. बऱ्याच शेतकऱ्यांचे एल बेस झिरोमधून इतर स्टेटस कन्वर्ट झालेले आहे. रब्बीचा पीक विमा सुद्धा बऱ्याच जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित झाल्याची माहिती शेतकऱ्यांनी आपल्याला दिलेली आहे. तर ते जिल्हे कोणते आहेत आणि जिल्ह्यातील कोणत्या शेतकऱ्यांना किती रुपये हेक्टरी मदत किंवा किती रुपये रक्कम वितरित झाली आहे, अशा अनेक प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या व्हिडिओमध्ये क्लिअर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील जे बेल आयकन बटन आहे ते दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यतळ, स्वागत आहे Krishiman यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, एकंदरीत बघायचं झालं तर सर्वात अगोदर आपण वाशिम जिल्ह्याविषयी माहिती घेऊया. वाशिम जिल्ह्यातील काल शेतकऱ्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे की त्यांचा लोकलाइजचा पीक विमा हा त्यांच्या खात्यावर अगोदर मार्च एप्रिलमध्ये जमा झालेला नव्हता, परंतु हा जे लोकलाइजचा पीक विमा जमा झालेला आहे, रक्कम फारच कमी झालेली आहे मित्रांनो. जवळपास चारशे चाळीस रुपये एवढी रक्कम शेतकऱ्याच्या खात्यावर वितरित झालेली आहे. परंतु आपण त्यांना असं सांगितलं की बाबा इतर शेतकऱ्यांविषयी माहिती घ्या, तर त्यांनी सुद्धा सांगितले की बाबा गावातल्या चार पाच शेतकऱ्यांना सुद्धा रकमा चांगल्या प्रकारच्या काही शेतकऱ्यांना, एका शेतकऱ्याला जवळपास मला वाटतं पंधरा हजार काहीतरी रक्कम वितरित झाली अशी माहिती त्या शेतकऱ्यांनी दिलेली आहे. तर वाशिम जिल्ह्यातून तुम्ही देखील असाल तर वाशिम जिल्ह्यातील बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यावर रक्कम ही वितरित झालेली आहे. त्याचबरोबर मित्रांनो, वाशिम जिल्ह्यातील बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यावर पोस्ट हार्वेस्टच्या सुद्धा रक्कम दाखवली गेली आहे. बऱ्याच शेतकऱ्यांचे स्टेटस एल बेसमधून जे कन्वर्ट व्हायला पाहिजे होतं त्याच्यामध्ये अवेटेडमध्ये गेलेलं आहे. त्यानंतर मित्रांनो, वाशिम जिल्ह्यानंतर पुढचा जिल्हा म्हणजे अकोला जिल्हा. अकोला जिल्ह्यातील सुद्धा शेतकऱ्यांनी महत्त्वाची माहिती दिली आहे. बरेच शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की त्यांच्या खात्यावर रब्बीचा पीक विमा हा जमा झालेला आहे. बरेच शेतकरी सांगत आहेत की अकोला जिल्ह्यातून की त्यांच्या स्टेटसमध्ये रक्कम दाखवली गेलेली आहे. तर तुम्ही देखील अकोला जिल्ह्यातून असाल किंवा वाशिम जिल्ह्यातून असाल, तुमच्या खात्यावर रक्कम वितरित झालेली असेल किंवा तुमच्या स्टेटसमध्ये रक्कम दाखवली गेली असेल, ते सुद्धा आपल्याला कमेंट करून सांगायला विसरू नका, जेणेकरून इतर शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. त्यानंतर मित्रांनो, अकोला जिल्ह्यातील रब्बी पीक विम्यासंदर्भात माहिती घेत असताना आपल्याकडे एक दोन शेतकऱ्यांनी असं सुद्धा सांगितलेलं आहे बाबा त्यांचा जे लो खरीपाचा पीक विमा आहे तो सुद्धा स्टेटस दाखवलं गेला आहे. बऱ्याच शेतकऱ्यांच्या पोस्ट हार्वेस्टच्या रकमा या दाखवत आहेत असं देखील शेतकऱ्याचं म्हणणं आहे. त्यानंतर मित्रांनो, अकोला जिल्ह्यानंतर पुढचा जिल्हा म्हणजे हिंगोली जिल्हा. हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी तालुक्यातून एक दोन शेतकऱ्यांनी आपल्याला मेसेज करून सांगितलेलं आहे की कळमनुरी तालुक्यातील जे खरीपाचं स्टेटस आहे ते पोस्ट हार्वेस्टमध्ये रक्कम दाखवली गेलेली आहे. दोन शेतकऱ्यांनी आपल्याला असं सांगितलेलं आहे. त्यानंतर एका शेतकऱ्यांना आपल्याला सांगितलेलं आहे की त्यांचं जे रब्बीचं स्टेटस आहे ते सुद्धा चेंज झालेलं आहे कळमनुरी तालुक्यातून. त्यानंतर मित्रांनो, बरेच जे शेतकरी हे परभणी जिल्ह्यातून सुद्धा सांगत आहेत की स्टेटसमध्ये एकोणीस तारखेला म्हणजे दोन चार दिवसापूर्वी स्टेटसमध्ये जवळपास परभणी जिल्ह्यातून, त्यानंतर अकोला जिल्ह्यातून, त्यानंतर वाशिम जिल्ह्यातसुद्धा, त्यानंतर बुलढाणा जिल्ह्यातून सुद्धा अपडेट आलेली आहे की जवळपास एकोणीस तारखेला स्टेटसमध्ये चेंज झालेले आहेत. आता बुलढाणा जिल्ह्यातील बरेच शेतकरी म्हणतात की बुवा आमच्या स्टेटसमध्ये रक्कम दाखवत नाही किंवा आमच्या स्टेटसमध्ये चेंजेस नाही वगैरे वगैरे, परंतु बुलढाणा जिल्ह्यातूनच आपल्याला इतर शेतकऱ्यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की बुवा त्यांच्या स्टेटसमध्ये एकोणीस दहा दोन हजार पंचवीसला बरेच स्टेटसमध्ये चेंज झालेले आहेत. आणि त्यानंतर बरेच शेतकऱ्यांचं, बरेच जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं असं सुद्धा म्हणणं आहे की आमच्या स्टेटसमध्ये जी पोस्ट हार्वेस्टच्या रकमा ह्या दाखवल्या गेलेल्या आहेत. बरेच शेतकरी आपल्याला कमेंटसुद्धा करत होते की बाबा तुम्ही लवकरात लवकर व्हिडिओ बनवा यावरती की बाबा पोस्ट हार्वेस्टमध्ये रक्कम दाखवली गेलेली आहे, तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून अपडेट द्या, शेतकऱ्यांपर्यंत माहिती पोहोचवा, बऱ्याच शेतकऱ्यांचं म्हणणं होतं. परंतु मित्रांनो वेळेअभावी आपण ती एक कन्फर्मेशन काढली, आपल्याकडे कन्फर्मेशन नव्हती. परंतु मित्रांनो बऱ्याच जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आपल्याला कन्फर्मेशनचे काही शेतकऱ्यांनी स्क्रीनशॉट दिलेले आहेत इंस्टाग्रामला, काही शेतकऱ्यांनी आपल्याला व्हॉट्सअपला सुद्धा स्क्रीनशॉट पाठवलेले आहेत, त्यांच्या स्टेटसमध्ये चेंजेस झालेले आहेत. सरळ सरळ एकोणीस दहा दोन हजार पंचवीसच्या डेट दिसत आहेत. तर त्या अंतर्गत बऱ्याच जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या स्टेटसमध्ये चेंज झालेले आहेत. तुमचं देखील स्टेटस चेंज झालेलं असेल, जिल्हा कोणताही असो तुमचा, तर ते सुद्धा आपल्याला कमेंट करून सांगायला विसरू नका. म्हणजे कसं इतर शेतकऱ्यांना सुद्धा माहिती मिळेल किंवा आता शेतकऱ्यांनी विषय सोडलेला आहे स्टेटस चेक चेक करणं किंवा स्टेटसमध्ये रक्कम दाखवली गेली का असं बघणं शेतकऱ्यांनी टाळाटाळ करणं सुरू केलेलं आहे. परंतु त्या शेतकऱ्यांमध्ये ही माहिती पोहोचवणं महत्त्वाचे आहे. तर तुम्ही देखील इतर जिल्ह्यातून असाल तर तुमच्या देखील कमेंटमध्ये सांगा की बाबा काही स्टेटसमध्ये चेंज वगैरे झालेला असेल तर. तर ही होती छोटीशी माहिती मित्रांनो. असेच प्रकारचे व्हिडिओ पाहिजे असल्यास तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, महत्त्वाची माहिती आपल्या चॅनलवर येत असते.